जय महाराष्ट्र. मुंबई महानगरपालिका निवडणूक पंधरा जानेवारी रोजी आहे आणि मतदान मोजणी ही सोळा जानेवारीला आहे. त्यासाठी ठाकरे बंधू महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी, मुंबईच्या हितासाठी, मुंबईतील मराठी बांधवांच्या हितासाठी ठाकरे बंधू हे एकत्र येत आहेत. त्यांचे हेवेदावे, त्यांचे वीस वर्षाचे काही वाद होते ते मिटवून मराठी माणसाच्या हक्कासाठी ते एकत्र येत आहेत. फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये मराठी ब्रँड, ठाकरे ब्रँड, शिवसैनिक ब्रँड हे टिकलं पाहिजे आणि ही मुंबई मिळवून दिल्या आहे. एकशे सहा हुतात्मा बलिदान दिलं आहे, त्यांची ही खरी श्रद्धांजली ही निवडणूक ठरणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातून मराठी माणूस एकवटला आहे, मुंबईमध्ये देखील मराठी माणूस एकवटला आहे आणि ठाकरे घराण्याच्या पाठीशी ठाकरे ब्रँड, मराठी ब्रँड, शिवसैनिक ब्रँड हा या मुंबई महानगरपालिकेमध्ये चालणार आहे, टिकणार आहे. महाराष्ट्रातली मराठी बांधव त्यांचे विचार आणि मुंबईतले मराठी बांधवांचे विचार हे अनेक वर्षापासून आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. मुंबईचे मराठी बांधव आहेत ते नेहमी मराठी माणसाच्या बाजू पाठीशी उभे राहतात, बाजूला उभे राहतात आणि ठाकरे घराण्याच्या परिवाराच्या बाजूला उभे राहतात आणि आपल्या मुंबईसाठी ते योगदान देतात. हा अनेक वर्षाचा इतिहास आपण पाहिला आहे. ह्या निवडणुकीमध्ये देखील ठाकरे ब्रँड आणि मराठी ब्रँड यांच्या पाठीशी, मराठी उमेदवारांच्या पाठीशी मुंबईतला मुंबईतली मुंबईतली जनता मराठी आणि मुंबईतला मराठी माणूस हा ठामपणे उभा राहणार आहे. हा इतिहास आहे अनेक वर्षाचा. ही मुंबई अशीच मिळाली नाही आहे. या मुंबईमध्ये ही मुंबई मिळवण्यासाठी, टिकवण्यासाठी मुंबईला जो मराठी माणूस राहतो त्याने लय सोसलं आहे, त्याने पाहिलं आहे, बघितलं आहे आपल्या डोळ्याने. या मुंबईसाठी टिकवण्यासाठी, ह्या महाराष्ट्रात राहण्यासाठी हे काय काय सोसावं लागलं आहे. प्रत्येक मराठी माणूस जो मुंबईमध्ये राहतो त्याला सांगायची गरज नाही, त्याला बोलायची गरज नाही, हे त्याला सर्व माहीत आहे. म्हणून मराठी माणूस नेहमी हा महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी हा नेहमी ठाकरे परिवारांच्या बाजूला आणि मराठी उमेदवारांच्या बाजूला राहतो. हा इतिहास आहे आणि पुन्हा एकदा हा इतिहास जिवंत ठेवणार आहे मराठी माणूस. सोळा जानेवारीला सकाळी मतदान मोजणी होईल तेव्हा या मुंबईमध्ये मराठी ब्रँड, ठाकरे ब्रँड हा दिसणार आहे. हे देखील आपण सर्व मराठी माणसानं आपण महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी आपण मराठी माणसाच्या पाठीमागं उभं राहायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.